आजच्या व्हिडिओचं नाव आहे रक्षण आणि आरक्षण. जीवनामध्ये रक्षण हे अतिमहत्त्वाचं आहे. लहान मुलांचं रक्षण त्यांचे आईवडील करतात, विद्यार्थ्यांचं रक्षण शिक्षक करतात. एक दुसऱ्यावर अवलंबून हे जीवन स्वतः स्वतःवर डिपेंड नाही, अवलंबून नाही. शेजारच्याचा उपयोग घ्यावा लागतो. गाववाले एकमेकाशी संलग्न आहेत, तालुक्याचे आहे, जिल्ह्याचे आहे, जातीचे आहे, नातेवाईक आहे, मित्र आहे. एक दुसऱ्यांशिवाय आपण जगू शकत नाही. स्वतःचे काम स्वतःहून स्वतःकडून स्वतःसाठी होऊ शकणार नाही, त्याला दुसऱ्याची सहाय्यता घ्यावीच लागते, तरच रक्षण होतं. बाहेर जनावरं गागतायत, त्यांना त्यांचा स्वतःचा निर्वाह करता येऊ शकत नाही, ते त्यांच्या असणाऱ्या शेत मालकावर अवलंबून आहे. मुलगं रडतंय, तर रडणाऱ्या मुलांना मुलाचं रडू त्याला स्वतः नाही आवरता येणार, त्याला त्याच्या आईची गरज आहे, त्याला घरच्या बाबाची, आईची, आजीची गरज आहे, त्याला संगोपनाची गरज आहे. अंध अपंग लहान मुलं, शाळेतील बालकं, वयोवृद्ध यांच्या जीवनामध्ये दुसऱ्यांच्या सहाय्यभूत घटकाशिवाय ते जगू शकत नाही. त्यांना आधाराची गरज आहे. अंध आणि अपंगांना जर इतरांनी नाही सांभाळलं तर त्यांना जीवनामध्ये जगायचं कसं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना विद्या अभ्यास करायचा असेल तर शिक्षकाशिवाय, शाळेशिवाय, शैक्षणिक अवस्थेशिवाय त्यांना पुढे पुढे चालताच येणार नाही. राजकीय पुढाऱ्याला राजकारण जर करायचं असेल तर त्याला पक्षाशी एकनिष्ठ राहावं लागेल आणि जनतेमध्ये समाविष्ट व्हावं लागेल, तरच तो राजनेता होऊ शकेल, राजकीय पुढारी होऊ शकतो, तरच तो खासदार होईल, मंत्री होईल. अन्यथा त्याला त्याचं स्वतःचं स्वावलंबत्व सुद्धा त्याला स्वतःहून आजमावता येणार. गोरगरिबांना शासनकर्त्यांनी जर नीटनेटका न्याय जर नाही दिला तर त्यांची गरिबी किंवा त्यांचे असणारे जे काही प्रश्न आहे ते सुटू शकणार नाही. विधवा स्त्रियांची काय अवस्था आहे, त्यांना लोकसामान्यामध्ये वावरायचं आहे, त्यांच्यासाठी रक्षणाची गरज आहे, सुरक्षेची गरज आहे. आज शासनाने, राज्य असो केंद्र शासनाने असो, सुरक्षा यंत्रणा किती दिलेली आहे. मग जीवनामध्ये सुरक्षा, रक्षा, रक्षण अहो हे महत्वाचं आहे. नंतर आरक्षण आहे. आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे काय? दोन वेळा आपल्याला काय ते शासन, दोन वेळा शासन जेव घालणार आहे का? अहो आपणच आपल्या आत्मबलाने, आपल्या स्वतःच्या कार्यनिष्ठतेने, आपल्या कर्तृत्वाने जगत आहोत. काय भेटणार आहे आपल्याला यांच्यापासून? काय मिळणार आहे आणि काय देव करणार आहे? आरक्षण द्यायचं असेल तर सर्व विद्यार्थ्यांना समान आरक्षण द्या, कारण ते लहान वयोगटाचं आहे, त्यांच्या भावी जीवनाला त्यांना वाटचाल करायची आहे. त्यांना आरक्षण सुसज्ज अशा स्वरूपामध्ये पहिल्यांदा द्या, कारण त्यांच्यावर भावी जीवन त्यांचंही आणि ह्या समाजाचं, या देशाचं, ह्या राज्याचं अवलंबून आहे. गावाचा विकास सुद्धा तेच करणार आहे. त्यांना समान द्या. एस टी असो, एस सी असो, मराठा असो, माळी असो, वंजारी असो, कोणताही समाज असो, आदिवासी असो, राजपूत असो, चांभार असो, कुंभार असो, कोळी असो, कोकणी असो, हे जात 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 नावाचा विषय बंद करा. समाज म्हणा, समाज म्हणा, मग हित म्हणा, आणि त्यामध्ये जातीचा संघर्ष टाळा. तू तू मिमीची भाषा खूप चालू झालेली आहे, असं नकोय. अपमानास्पद वागणूक कोणाला देऊ नका. तुम्ही बोलायला जेव्हा सुरुवात करतात ना, आंदोलन करते असो, न्याय मागणारे असो, संघटना असो, संघटनाचे ते नेते असो, ते जेव्हा समोरच्याकडे मागणी करतात ना, त्यावेळी नम्र भावनेने, आपलेपणाने तुम्ही तिथे आपले विषय मांडा, आनंद मिळेल. सहानुभूतीने तेही आपल्याशी वागतील. समोरच्याशी बोलत असताना अशीच भावना ठेवायची. नकोय संघर्ष, नकोय. निवडणुका जवळ येतात, जवळ आल्या, त्या पार पाडायच्या आपल्याला. त्या असणाऱ्या राजनीतीनुसार त्या होतील, लोकशाहीनुसार होतील. आम्ही ह्या जातीचे इतके उभे करणार, ते म्हणतात मग आम्ही आमच्या जातीचे उभे करणार. अरे तुम्ही जा ना एकदाचे कुठेतरी लांब जा. ज्यांच्या मुखात असे शब्द येत असेल ना, त्यांनी त्या जातीमध्ये थांबू सुद्धा नका. तुमचं जातं, तुमचं भविष्यामध्ये काय जातं आणि काय जाईल याचा पत्ता लागणार नाही. संघर्ष ह्या पद्धतीनं आणि या शब्दाने, या वाक्याने करू नका. हे लहान मुलगा आहे, याला सांभाळायचंय.
ते बाहेर जनावर आहे, त्यांना सांभाळायचं आहे. ते वयोवृद्ध माणसं आहे, त्यांना सांभाळायचं आहे. आजी आहे, आजोबा आहे, शाळेतले विद्यार्थी त्यांना शिकवायचं आहे, त्यांना रोजगार द्यायचा आहे. जे बेरोजगारी आहेत त्यांना कामधंदा नाही. कधी दुष्काळ येतो, कधी दुखणं खुपणं रोगराई येते, त्याला सामोरं जायचं असतं. संघर्ष वाढत चालतो. कधी अतिवृष्टी होते, कधी वादळ वारं चालतं. काय ह्या राज्यामध्ये, ह्या देशावर काय संकट कसं येतं याचा पत्ता लागत नाही. इंग्रज येऊन गेले, ते कसे तरी हटवले गेले, दीडशे वर्ष राज्य करून गेले. मोगलांचं साम्राज्य होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी ते हटवलं. संत ज्ञानदेव, संत तुकाराम असे कितीतरी साधू संत जन्माला आले ह्या महाराष्ट्रात, ह्या भारतात, आणि त्यांनी आपल्याला शिकवण दिली. त्या शिकवणीतून आपण चालत आलो. त्यांचा आदर्श आपल्याला घ्यायचा असतो. पाठीमागचा इतिहास बघा, राजकीय पुढारी झाले. ते सावरकर असो, लोकमान्य टिळक असो, गांधी असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, ते वीर नेते असो, ते राजकीय क्षेत्रातील पुढारी असो, विलासराव देशमुख असो, गोपीनाथराव मुंडे घ्या, अटल बिहारी घ्या, बघा बघा यांचा इतिहास. विलासराव देशमुखांकडे एकदा जेव्हा मोर्चा घेऊन माननीय गोपीनाथराव मुंडे जेव्हा गेले ना साहेब, मुंडे साहेब नागपूरला, आम्ही पण होतो, मी पण होतो ते. काय ती भाषा शैली, काय ते मित्रत्व. ओ विलासराव, मी आपल्याकडे येत आहे. विलासरावांनी तिकडून सांगितलं, या तुमचं आम्ही स्वागत, तुमच्या स्वागतासाठी मी हजर आहे, सांगा मी कुठे येऊ? अहो हो मान्य आहे, पण मी तर मोर्चे घेऊन आलोय, हजारो लोकांचा मोर्चा घेऊन आलोय तुमच्या ठिकाणी, तुमच्या समोर येत आहे, या ना मग, काय फरक पडतो? <laughs> मी तयार आहे, तुमच्या समोर येतो ना. अहो तुम्ही माझे मित्र आहात ना, सांगा ना काय काम करू तुमचं, काय मागणे आहेत? मग मुंडे साहेब नेमके समोर तिकडून विलासराव येत आहेत. अहो सगळ्यांनी दृश्य पाहिलं, एकमेकाच्या गळ्यात गळा घातला आणि ते फोटो काढले गेले, सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. काय ते मित्रत्व! अजिबात संघर्ष नाही केला त्या लोकांनी, जातीवाद केला नाही. जातीवादाचं वारं जर पेटवलं ना तुम्ही, तर ह्या महाराष्ट्रामध्ये जात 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 नावाच्या विषयावरून तुमचं.